नमस्कार. आज रोहन आणि रोहनचा मामा गेलेला खेकडे पकडायला, तर ते खेकडे आणलेत. तर चला बघूया. हे शेळीतले खेकडे आहेत. तर ते ना आता मी त्यांचे डेंगे तोडून साफ करून घेते.
आईने डेंगे तोडायला पकड घेतले.
<laughs>
घे साफ करून चल.
हो, घेते. असे साफ करताना जरा माझी कसरतच आहे.
मोठे आहेत तसे नाही म्हटलं. मला काय साफ करायला येत नाही.
मला येतात, पण थोडीशी भीती पण वाटते. हे गावठी खेकडे असतात ना, खूप असे स्ट्रॉंग असतात, म्हणजे चावले ना तर बोट वगैरे फोडून टाकतील, एवढे कडक असतात. आता हे ना असे स्वच्छ मी साफ करून घेते. याला ना काय बोलतात माहिती आहे? पेंदे बोलतात याला.
त्याला आणि ह्याला काय म्हणतात?
ह्याला त्याला बोलतात डेंगे.
हे डेंगे आणि हां, हे पाय असतात ना हे,
हे जाडे डेंगे आहेत. हे मी असे अख्खे टाकणार आहे. आणि हे छोटे पाय, हे मी माझ्याकडे का पाटा नाही, तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असे वाटून त्यांचा मरस काढून घेणार आहे.
आणि ते साफ करून घेते ना सगळं.
हां, हे साफ करून घेते. याच्या असे मधून ना मोठे असले ते दोन तुकडे करायचे. हे याचे ना खूप कडक असतात एकदम, पटपट निघत नाहीत ते. आताशी तेवढे भरीव नाही आहेत, पोकळच आहेत.
जरा आणखी 1-2 महिन्यांनी बरी होतील ना?
भरीव म्हणजे तो काहीतरी सीझन असतो त्यांचा भरीव भरीव होण्याचा, भरलेले असतात.
हो, तेव्हा भरलेले असतात बरोबर.
तर तेवढेसे असे भरलेले नाही वाटत आहेत. आणि जास्त नाही आहेत, पाचच आहेत खेकडे.
हां, आम्ही काय दोघं तिघं जण घरात आहोत, त्याच्यामुळे काय आम्हाला काय एवढे लागत नाहीत.
हो, हे असे मधून ना हे मोडून घ्यायचे, हे दोन भाग करायचे असे. हे सगळं त्याचं आहे ना, हे सगळं असं साईडचं हे काढून टाकायचं. आणि पावसाळ्यामध्ये एक दोन वेळा खायचे असतात, जरा उष्ण पण असतात आणि कॅल्शियम पण असतं आणि चांगले असतात रस्सा पण.
चांगले कॅल्शियम वगैरे असते ना, चांगलं लागतं तर रस्सा वगैरे खातात.
सर्दी वगैरे झाली तर ती.
हां, सगळेच लोक खातात पावसात, असं सगळीकडेच मिळतात खेकडे पावसात.
हो हो, सगळीकडेच मिळतात. हो
हां, कुठेही. फक्त बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे बस.
हो. हे सहजासहजी असे पटकन ना निघत नाहीत, खूप कडक असतात.
वाटण्यासाठी मी साहित्य घेतले आहे बघा. ही एक खोबऱ्याची वाटी आहे, म्हणजे अर्धी वाटी आहे एक, म्हणजे एका नारळाचा अर्धा नारळ आहे हा. आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या 2 मी बेडगी मिरची घेतली. हे थोडं आलं घेतलं आहे 2 इंच असं. या 10-12 अशा लसूण पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे आणि 2 कांदे घेतलेत. आणि गरम मसाल्यामध्ये मी ना ही काळी मिरी आहे एक छोटा चमचाभर, हे 2-3 काड्या दालचिनी आहे आणि ही 5-6 लवंग आहेत, एक चमचा बडीसोप घेतली आणि एक वेलची घेतली मी हिरवी आणि धणे घेतले मोठा एक चमचा, पोहे खायचा एक चमचा धणे, हळद आहे आणि 2 कोकम आहेत.
बडीसोप आहे.
आता मी साहित्य वाटण्याचं मी ना आता सगळं कापून भाजून वगैरे व्यवस्थित घेणार.
बस. आपण सगळं सुक्या खोबऱ्यात करणार आहोत ना?
मी सुक्या खोबऱ्यात करणार आहे.
अच्छा.
हां,
आणि थपथपीत असणार आहे की थोडंसं पातळ असणार आहे? रस्सा असणार, रस्सा.
रस्साच असं करते, एकदम थपथपीत पण नाही, एकदम पातळ पण नाही, असं करणार आहे. आणि हे कुर्ल्यांचे हे डेंगे आहेत ना, हे बारीक डेंगे, हे मी मिक्सरमध्ये टाकून याचा रस काढून घेणार आहे. हे एवढे डेंगे.
चालेल, दाखव बघूया.
हां, खोबरं असं पातळ पातळ ना कापून घेते आणि कापून घेऊन व्यवस्थित भाजणार आहे ते. कांदासुद्धा असा उभा उभा कापून घेते पातळ, म्हणजे चांगला भाजला जातो.
आम्ही गावी आल्यापासून ना या सगळ्या गोष्टी आम्हाला अनुभवायला मिळत आहेत. मुंबईला होतो तेव्हा कसं दिवसभर कामाच्या गडबडीत काय एवढ्या सगळ्या गोष्टी नाही व्हायच्या, पण गावी आल्यापासून सगळं अनुभवायला मिळते. खेकडं खाणे, परत चढणीचे मासे, मासे पकडायला जा, रानात जा, बऱ्याच काही गोष्टी.
चढणीचे मासे,
मला तर फार म्हणजे पहिल्यापासून गाव हे आवडतच होतं. असं वाटतं नव्हतं कधी गावी येऊ म्हणजे कायमस्वरूपी, पण बाबा एकदाचे आलो आम्ही गावी. पण बरं वाटतंय गावी, मस्त एकदम मस्त लाईफ आहे गावची लाईफ, एकदम छान.
हं. काय
चांगलं जर तुमचं उत्पन्न असेल ना व्यवस्थित आपलं, तर गावी सगळं मस्त होऊ शकतं, एकदम मस्त राहू शकतो. म्हणजे चांगलं आयुष्य एकदम. क्लायमेट एवढं चांगलं आहे ना इकडे मस्त.
आता मी ना सुकं खोबरं पहिलं भाजून घेते.
सुका खोबरं आपण कमीच घेतलं ना, जास्त नाही घेतलं.
नाही, जास्त नाही घेतलं, कमीच घेतलं.
पहिले आम्ही कसं गावी वर्षातून एकदा येत होतो, तेव्हा एवढं काही हां राहिल्यासारखं पण वाटायचं नाही.
हो, तेव्हा ना वर्षात नाही. मे महिन्याच्या सुट्टीत यायचं, एक महिनाभर राहायचं आणि परत मग पुढच्या वर्षी मे महिन्याची वाट बघायची.
सुट्टीमध्ये फक्त यायचं. हो.
आता गावच <laughs> रोजचं गाव झालेलं आहे मस्त.
आता
पण आता ना पूर्वीसारखं राहिलं नाही. पूर्वी कशी ST असायची ना, तर गावी यायचं म्हटलं की तिथे म्हणजे बऱ्याच झंझट असायची. आता ट्रेनमुळे काय झालंय, गाव जवळ झालं तसं बघायला गेलं तर.
हो.
लोक कधी पण गावी येतात, बघितलं ना, सणासुदीला जरा काय असेल सण, ट्रेनची तिकीट काढली की गावी आले.
हो.
मस्त उलट भारी वाटतं.
आता प्रवास म्हणजे ट्रेनचा मस्त झाला आहे, बरं वाटतं ट्रेनचा प्रवास.
हां, ते हो, बरं वाटतं आणि पटकन जनशताब्दीसारख्या ट्रेन आहेत ना, हे एकदम हे सकाळी 5-5:30ला बसलो ठाण्याला की दुपारी 12-1 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत हा पोचतो कुडाळला.
हां. बसलं की दुपारी हो, जेवायला घरी येऊ शकतो. हो.
प्रवास बरा झाला आता.
हो. खोबरं ना थोडं थोडं भाजत आलं आहे. आता मी त्यातच या 2 मिरच्या, या सुक्या मिरच्या पण, आणि आलं आणि लसूण हे सगळं मी एकत्र भाजून घेते. आणि कांदा मी नंतर सेपरेट भाजेन.
आणि कोथिंबीर.
कोथिंबीर पण मी कांद्यामध्ये भाजणार आहे. मग परत आपल्याला कसं वेगळा गरम मसाला टाकायची पण गरज नाही, आलं लसूण पेस्ट टाकायची पण गरज नाही. हे कसं सगळं खमंग असतं ना एकदम.
बरोबर.
हां. हे आता सगळं ना व्यवस्थित असं भाजत आलं आहे. आता आता मी ते काढून घेते. आता मी खडे मसाले घेतलेत ना, ते पण जरा असे गरम करून घेते. गरम मसाले पण झालेत मस्त असे लाल लाल थोडे.
आता कांदा भाजून घेते ना.
आता कांदा भाजून घेते. कांदा कसा मी तेल वगैरे टाकून भाजणार आहे.
गावची मजा वेगळी आणि मुंबईची मजा वेगळी, दोन्ही फरक आहे ना.
हो.
मुंबईत पण मजा म्हणजे माझं आयुष्य अर्ध मुंबईतच गेलं. मुंबईत मस्त गणपती म्हणा, नवरात्र म्हणा, धमाल करायचो.
हो.
गावी आल्यावरती ते सगळ्यांना, सगळे माझे मित्र सगळे मुंबईला राहिले, सगळे जेवढे होते तेवढे सगळे जन्मापासूनचे मित्र सगळे मुंबईला राहिले.
सगळं बालपण मुंबईत गेलं.
बालपण मुंबईत गेलं आणि आठवण येते सगळ्या मित्रांची, जावंसं वाटतं. आम्ही पूर्वी घाटकोपरला राहायचो.
माझं बालपण सगळं गावी गेलं आहे.
हां, तुझं बालपण गावी गेलं ना?
त्याच्यामुळे मला हे माझे वडील शेतकरी असल्यामुळे मला एक हे लहानपण सगळं माझं गावीच गेलं आहे.
तरी तू गावी गेली. त्याच्यानंतर मग काही वर्ष मुंबईला होतीस ना तू थोडं?
लग्न, हो, लग्न झाल्यापासून मुंबईला.
अच्छा.
हो, बाकी गावीच. त्याच्यामुळे मलाही खेकड्यांची लहानपणापासून थोडी माहिती आहे खाण्याची वगैरे.
मुंबईत आपण असताना कधी खेकडे आणले नाही ना?
नाही नाही, कधीच नाही.
गावी आलो कीच खायचो ना?
गावी आल्यावरच खायचं. हो.
पावसापर्यंत राहायचो शाळेला, म्हणजे शाळा चालू आहे जूनपर्यंत राहायचो, 15 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत राहायचो आपण ना?
हो, जून महिने शाळा चालू.
तेव्हा खेकडे मिळायचे.
हो, शाळा चालू व्हायच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर जायचं.
हां, जायचो, हे फिक्स होतं.
फिक्स होता.
स्टार्टिंग स्टार्टिंगला दिवा गाडीत नाही यायचो आम्ही, आहे ना? दिवा ट्रेनमधून, दिवा दिवा ट्रेनमधून रिझर्वेशन नाही, काय नाही.
सुरुवातीला हो, दिवा ट्रेननेच यायचो आम्ही.
त्याच्यानंतर मग मग मजा यायची हो.
पण मजा यायची सगळं खाणं पिणं दिवा गाडीमध्ये मस्त.
आणि हां, दिवा गाडी तर मस्त एकदम भारीच वाटतं.
हो, थोडासा वेळ लागतो पण खाण्यापिण्याची मजा, भेळ वगैरे सगळं मस्त.
हां, वेळ लागतो प्रवासाला, पण सगळं खायला सगळं भारी मस्त मिळतं. चिपळूणपर्यंत, रत्नागिरीपर्यंत अर्धी ट्रेन खाली होते ना बऱ्यापैकी.
हो, चिपळूण, खेड आलं, रत्नागिरी आलं की अर्धी ट्रेन म्हणजे बऱ्यापैकी खाली.
हां, बऱ्यापैकी ट्रेन खाली खाली होते. तिकडे जी लोकं खूप आहेत.
आपलं कुडाळ येईपर्यंत तर पूर्णच खाली.
वरनं खाली होते हो. आता तर लोकं फ्लाईटनी पण यायला लागलीत गावी.
हो, आता विमान पण झाले.
मालवणला विमानतळ झाल्यामुळे लोक डायरेक्ट 2-2.5 तासात विमानाने डायरेक्ट गावी येतात.
विमानाने पण येतात. आता ना कोथिंबीर पण मी टाकते.
कांदा भाजला ना बरा मस्त.
कांदा भाजत आला आहे, तरी अजून मी कोथिंबीर टाकल्यावर 2 मिनिट भाजणार आहे. कोथिंबीर मऊ होईपर्यंत.
कोथिंबीर जेवणाला खूप चव आणते ना कोथिंबीर?
खूपच.
खूपच ना?
हो. आणि कोथिंबीरचे देठ असतात ना, ते पण सुंदर जेवणामध्ये अजून चविष्ट होतं सगळं.
हां, त्याने आणखी हो टेस्ट येते, चविष्ट होतं.
हो. आता कांदा पण असा भाजून होत आला आहे, कोथिंबीर पण मऊ झाली.
माझ्या आईला ना प्रॉपर मालवणी येते बोलता.
मला येते व्यवस्थित मालवणी येते एकदम.
हां, ती प्युअर मालवणी बोलते, फक्त मला हवी तशी येत नाही, येते पण अशी काही शब्द चुकतात.
प्युअर मालवणी येते.
मग थोडंसं मग कोणतरी काहीतरी बोलेल पटकन, काहीतरी कमेंट करेल की बाबा तुला मालवणी येत येत नाही तर बोलतो कशाला, म्हणून मग मी मालवणीत जास्त बोलत नाही आणि मग आम्ही व्हिडिओमध्ये जास्त मालवणी बोलत नाही, असं होतं.
प्रयत्न करत नाही.
पण प्रयत्न करेन हळूहळू, काय एवढा विषय नाही. पण बाहेर आम्ही मामाकडे गेलो किंवा आणखी कुठे गेलो, गावात गेलो की मालवणीतच बोलतो, मालवणीतच बोलतो.
हो, तर आम्ही मालवणीच बोलतो, एकदम मालवणी.
फक्त आता घरात तिथे असलो की व्हिडिओ दाखवायला असं काही सगळ्याच लोकांना मालवणी कळतं असं नाही, म्हणून मग आम्ही थोडे थोडे व्हिडिओ मराठीतून करतो. मालवणी यायलाच पाहिजे कंपल्सरी, बस. मग कोकणात राहतो म्हणजे मालवणी यायलाच पाहिजे.
झालाय कांदा, आता मी गॅस बंद करते. आता हे ना सगळं मस्त बारीक वाटून घेते. थंड झालंय सगळं. आता मी हे ना सगळं मिक्सरला बारीक वाटून घेते.
एकदा मी आणि आई आम्ही दोघं मिळून आमच्याबद्दल सांगू तुम्हाला, आम्ही का मुंबईवरून गावी आलो किंवा काय मी काय करतो व बाबा काय करतात, हे सगळं एकदा त्याचा एक वेगळा व्हिडिओ करूया आपण.
हो, गावी आलो आहे. हो, आम्ही बोलू तुमच्याबरोबर. हां, हो
खूप जण विचारतात की तुम्ही गावी का आलात, कशामुळे आलात, तर ते आपण एकदा सांगूया सगळं.
हो, कमेंट येतात. हो.
कमेंट येतात.
वाटण मस्त असं वाटून झालं आहे. आता ना मी काढून ठेवते भांड्यामध्ये आणि खेकड्यांचे डेंगे आहेत ना ते मी मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेते आणि गाळून घेते. ते सगळं पाणी घालून वगैरे असं काढून ठेवते. ते आता ना डेंगे मी बारीक वाटून घेते मिक्सरमध्ये.
सगळे वाटून घेते,
सगळे वाटून थोडे म्हणजे मोठे आहेत ते ठेवलेत फक्त.
हे छोटे पाय फक्त, हे मोठे ठेवले.
हां, हे मोठे खायला मिळतात ना असं. आणि हे रस काढणार याचा. आता वाटून घेतले असे. आता त्यांना ना मी चाळणीत टाकून आता गाळून घेते. टोप ठेवला आहे तापत. आता ना तेल टाकते, नाही तर कांदा टाकते फोडणीला. कांदा ना मस्त भाजून झाला आहे. आता मी मसाला टाकते फोडणीला. मालवणी मसाला एक चमचा टाकते, 1-1.5 चमचा. आणि मिरची पावडर आहे काश्मीरी, ती टाकते 1 चमचा. आणि थोडी कोथिंबीर पण टाकते फोडणीमध्ये. आणि थोडी हळद पण टाकते. आता ना मी खेकडे पण ओतून घेते त्याच्यामध्ये. मस्त सुगंध आला ना खेकड्यांचा.
हो हो हो. खेकड्यांचा आणि मसाल्यांचा आहे ना.
हो. आता मी एक पाणी आहे ना हे खेकड्यांच्या डेंग्यांचं, ते पण ओतते. आता हे वाटण पण ओतते.
आपल्याला रस्सा करायचा ना थोडासा?
हो, रस्सा करायचा आहे. आता भांड्यात पाणी ओतून पण थोडंसं असं ओतून घेते. हे आता मीठ टाकून घेते आणि त्याच्याबरोबर कोकम पण टाकते हे.
झालं का?
आणि एक उकळी आली की झालं तयार. फक्त कोथिंबीर टाकली की झालं. आता झालं आहे शिजून, शिजलं आहे मस्त.
उकळी आली ना बरी?
मस्त उकळी आली. हे डेंगे वगैरे छान शिजलेत. आता मी कोथिंबीर टाकते. आणि गॅस बंद करते. मस्त असा झणझणीत खेकड्यांचा रस्सा तयार आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही या पद्धतीत माझ्या पद्धतीमध्ये करून बघा.
करून बघा. हां,
तुम्हाला आवडेल.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.